कशाप्रमाणे फेस केला त्याचं आम्हाला खूप मोठं उदाहरण मिळालं. आणि बार्शी या ठिकाणी पूर आल्यानंतर त्यांचा पहिल्यांदा फोन आला की बार्शी क्रेडाईला काही मदत हवी आहे का क्रेडाई कोल्हापूरची, तर ती कसल्या कोणत्या प्रकारे करू शकतो. तर बऱ्याच प्रकारे संघटनांनी बार्शी क्रेडाईला म मदत करण्याचं आश्वासन दिलं आणि बार्शी क्रेडाईनं थोड्या उशिरा मदत करण्याचं जाहीर केलं. तर ते कशासाठी नितीनदादा देशमुख असतील, बाकी त्यांनी सर्वे केला की खरंच गरजू कोण आहे आणि खरं कोणाला लाभ मिळालेला नाही आणि ज्यांना लाभ मिळाला नाही त्या लाभार्थ्यांना आम्ही सर्वे करून एकत्र आणलं. जे सर्व लाभार्थी बार्शी तालुक्यातले आहेत आणि तहसीलदार यांच्या हस्ते देण्याचे ठरवले आणि सर्व त्यासाठी सर्व क्रेडाई मेंबरचे धन्यवाद करतो. या ठिकाणी पत्रकार बांधव सर्व उपस्थित राहिले, त्यांचे आभार मानतो आणि जे खरंच लाभार्थी आहेत त्यांना पण तहसीलदार साहेबांच्या हस्ते मदत देण्यात सांगतो.
बर, श्री सुमन बिरमल वस्तू आले का? या पुढे या. या महिला आहेत, या दसपिंपळगाव येथील आहेत. त्यांना आपल्या क्रीडाईच्या मार्फत माननीय तहसीलदार आणि माजी खासदार शिवाजी बापू कांबळे यांच्या उपस्थितीमध्ये आणि क्रीडाई अध्यक्ष आणि सर्व मेंबरच्या उपस्थितीमध्ये त्यांना ही
दार उघडून ते आतमध्ये आहे ना, एक जण आतमध्ये या. दार उघड,
रुपये रक्कम
आतमध्ये आण त्यांना. उघड नुसतं येतात.
त्यानंतर
कर बंद, बंद कर, बंद कर.
दुसरे लाभार्थी आहेत या ठिकाणी तुकाराम दशरथ सुतार,
कदम कदम कदम.
याच्यानंतर रामा शिवाजी सुतार आणि गोविंद रामा सुतार,
अध्यक्ष तुमचं नाही हात लावला.
गोविंद सुतार. नदीकाठी असल्यामुळे पूर्णपणे घरं यांची पाण्यामध्ये होती.
तुमच्यातलं एक एक मेंबर या की.
आता बार्शी कांदलगाव येथील आशाबाई दादा खैरे, तुम्ही या ताई पुढे.
नर्मदाताई अडसूळ, श्री भीमा सरवदे
तुम्ही इकडं उभा का साईडला? येत नाही photo. Sir sir Vikram sir इकडे येत.
आणि श्रीकांत आप्पासाहेब नवले. यानंतर निर्मलांना मारकड देवगाव
चैतन्य
बरं.
हो
अरे होय, एवढं काय?
श्री गोरख दत्तू
लाईव्ह चालू आहे, लाईव्ह चालू आहे, लाईव्ह चालू आहे.
बोडरे बोडरे बोर्डे बोडरे.
डन.
सुलताना इस्माईल शेख या भगिनी आहेत, यांचं मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालं होतं. सुलताना इस्माईल शेख, संतोष खंडू बोडरे, आणि बबन बळीराम जाधव.
नाही, हात लावून.
असे एकूण चौदा जणांना आज क्रीडाई मार्फत या ठिकाणी आहे. या निमित्तानं
एक जणाचं नाव अनाऊन्स केलं तर ते आलेली नाही आहे आणि अजून एक जण राहिले.
नाही, नाव घ्या, आहेत का विचारा. नाही, नाव
नाही नाही.
ठीक आहे, द्या. किती लोकांना दिला आता?
चौदा चौदा
टोटल पंधरा.
आज क्रीडाई क्रीडाई बार्शीने पूरग्रस्त असतील, ज्यांच्या पाणी गेलं होतं घरात, ज्यांचं नुकसान झालंय, त्यांच्यासाठी दिवाळीच्या म्हणजे पहिला दिवस साधून त्यांनी आज मदत केलेली आहे. काय तुम्ही सांगता?
अ, काल अध्यक्षांचा फोन आला होता. अंधारे साहेब आहेत, त्यांची सगळी टीम आहे, काळे साहेब आहेत, इंगोले साहेब आहेत, सगळी जी क्रीडाची टीम आहे प्रत्येक वेळेस अशा सामाजिक उपक्रमामध्ये अ, अग्रगण्य असा सहभाग आपल्या बार्शीतील क्रीडाईचा राहिलेला आहे. म्हणजे आपल्याकडच्या वेगवेगळ्या ज्या संस्था आहेत, मग जसं रेड क्रॉस आहे, जिल्ह्यामध्ये सगळ्यात चांगलं काम करणारी आपली संस्था रेड क्रॉस आहे. तसंच क्रीडाईचं सुद्धा मग आपल्या महाराष्ट्रामध्ये संपूर्ण अ, राज्यामध्ये क्रीडाई बार्शीचं एक वेगळ्या पद्धतीने नाव त्या ठिकाणी घेतलं जातं. म्हणजे त्यांच्या व्यावसायिक क्षेत्रात तर आहेच, मात्र वेगवेगळे असे सामाजिक उपक्रम राबवण्यामध्ये मग रक्तदान शिबिर पण आपण मागे राबवलेलं होतं, अनेक उपक्रम त्यांनी घेतले आणि त्यातलाच एक साधेसा उपक्रम म्हणून आज अतिवृष्टीमध्ये ज्यांचं नुकसान झालेलं आहे अशा कुटुंबांना त्यांनी या ठिकाणी मदतीचा हात दिलेला आहे. खरं तर शासन या आपल्या स्वरूपात मदत करतोय. ज्यांच्या घरामध्ये पाणी शिरलेलं होतं अशा प्रत्येक कुटुंबाला आपण दहा हजार रुपये त्या ठिकाणी दिलेले होते. घर पडझडीचे आता जवळपास सातशे वीस माझ्याकडे आलेले आहेत, त्यांना आता रक्कम जमा होईल, त्यांचे मूल्यांकन आपण करून घेतले. ज्यांच्या शेतीचं नुकसान झालेलं आहे अशांची याद्या तयार झालेल्या आहेत, दिवाळीपूर्वी त्यांनासुद्धा मदत देण्याचं आपण काम करणार आहोत. मात्र हे सर्व करत असताना सामाजिक भान म्हणून, सामाजिक दायित्व म्हणून या वेगवेगळ्या संस्था जे आपलं हातभार या ठिकाणी लावत आहेत, आपलं देणं म्हणून जे काही त्यांचं या ठिकाणी समाजाप्रतीचं योगदान ते या ठिकाणी देत आहे ते खरं तर वाखाणण्याजोगं आहे आणि त्यांची ही मदत खरोखर अशा लाभार्थींना दिवाळीपूर्वी महत्त्वाची असणार आहे. त्यामुळे प्रशासनाच्या वतीनेही मी त्यांचा आभार व्यक्त करतो आणि यांचे जे काही असं कार्य आहे ते भविष्यामध्येही याच पद्धतीने त्यांचं कार्य अविरतपणे चालू राहो याकरिता माझ्या वतीने शुभेच्छा देतो.
अ, अजून कुठल्या संस्थांनी तुमच्याशी संपर्क साधलाय का की मदत करणे?
आहेत वेगवेगळ्या संस्था मदत. आज मला वाटतं आज जगदाळे मामा कर्मचारी सोसायटीतर्फे काही मदत वाटप आहे त्या ठिकाणी बोलवलेलं आहे. रेड क्रॉसने त्या ठिकाणी दिलेलं होतं. सकाळीच प्राणसाहेबांचा फोन झाला, काही सामाजिक संस्था आहेत ज्यांनी शेतकरी आत्महत्या झालेली त्यांच्याकरिता मदत देण्याचं त्यांचं त्या ठिकाणी नियोजित आहे. म्हणजे वेगवेगळ्या संस्था त्या ठिकाणी पुढाकार घेत आहेत. जवळपास आपण तालुक्याभरातून एक लाख एकोणतीस हजार एक कोटी एकोणतीस लाख इतकी रक्कम आपण सी एम फंडामध्ये दिली आहे.
एक लाख.
मला वाटतं का ते पण आपल्या सोलापूर जिल्ह्यामध्ये सगळ्यात जास्त. त्यामुळे खरं तर बार्शीकरांनी दाखवून दिलेलं आहे का आपत्तीच्या प्रसंगी सर्व एकजण सर्वजण एकत्रित येऊन एकजुटीने त्याचा त्या ठिकाणी सामना करत आहे.
तुमचं आव्हान काय आहे का सामाजिक संस्थांना?
नाही, सामाजिक संस्थांना हेच आव्हान आहे का, कारण हा जो नुकसान आहे मोठ्या स्वरूपातलं झालेला आहे, शासन मदत देत आहे, मात्र यांच्याकडून जी जी काही मदत होत आहे आता बरेच जण गावामध्ये जाऊन त्यांच्या पद्धतीने त्या ठिकाणी मदत केलेली आहे आणि हाच आपल्या वतीने हातभार असेल जेणेकरून ही जी आपली संस्कृती आहे किंवा हे जे शेतकरी जे आपल्या शे भारताचा आत्मा आहे किंवा आपल्या अर्थव्यवस्थेचा कणा आहे त्यांना कुठंतरी आता हातभार लावायची आपली गरज आहे. कारण नुकसान जे झालेलं आहे ते खूप मोठ्या स्वरूपातलं आहे. त्यामुळे जास्तीत जास्त जी मदत करता येईल ते पुढाकार घेऊन सर्वांनी करावी अशी मी या ठिकाणी विनंती करतो.
ओके.